नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या उखाण्यांच्या सुंदर दुनियेत. मंडळी, तुम्हाला माहीतच आहे की या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही छान प्रतिसादही देता. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे उखाण्यांचा एक नवा कोरा विषय. मंडळी, सध्या लग्न सराई अगदी धुमधडाक्यात सुरू आहे आणि प्रत्येक नवरदेवाची इच्छा असते की आपल्या लग्नातील एक तरी उखाणा छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असायलाच हवा. आणि अशाच आपल्या छत्रपतींच्या मावळ्यासाठी मी घेऊन आली आहे काही शिवमय उखाणे. या उखाण्यांमध्ये छत्रपती शिवरायांचा पराक्रम आणि त्यांच्याबद्दलची निष्ठा अतिशय सुंदर शब्दात मांडली आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक सुद्धा करा. चला तर अधिक वेळ न दवडता उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर 1. सवगंड्यांच्या साथीने स्वराज्याची सुरुवात झाली रायरेश्वरी शपथ घेऊन. राणीच्या साथीने संसाराची सुरुवात करतो तुम्हा सर्वांचा मान राखून. उखाणा नंबर 2. शहाजी राजांची दृष्टी जिजाऊंची दिशा. शिवाजी राजांचे परिश्रम आणि शंभूराजांच्या रक्षणातून स्वराज्य उभं राहिलं. राणीसोबत नव्या आयुष्यात पाऊल पहिलं टाकलं. उखाणा नंबर 3. सईबाईंच्या पोटी जन्मला स्वराज्याचा छावा. राणीचे नाव घेतो आमच्या भावी आयुष्याला तुमचा आशीर्वाद हवा. उखाणा नंबर 4. शिवछत्रपतींनी स्वराज्य उभारले सामान्य जनतेसाठी. राणीचे नाव घेतो आज खास तुमच्यासाठी. उखाणा नंबर 5. शिवबा जन्मले शिवनेरीवर, स्वराज्य शपथ रायरेश्वरी. राणीच्या साथीने आशीर्वाद मागतो सुखसमृद्धी नांदो आमच्या घरी. उखाणा नंबर 6. मावळ्यांची साथ आणि जिजाऊंचा आशीर्वाद, ऊर्जास्रोत शिवबांचा. राणीचे नाव घेत मागतो आशीर्वाद तुम्हा सर्वांचा. उखाणा नंबर 7. रणरागिणी तारा राणी सून शिवछत्रपतींची. राणीच्या साथीने झाली सुरुवात नव्या आयुष्याची. उखाणा नंबर 8. महाराणी येसुबाई कुलमुखत्यार तर संभाजीराजे छत्रपती. राणी झाली माझी आजपासून सौभाग्यवती. उखाणा नंबर 9. राजमाता जिजाऊ येसुबाई तारा राणी नारी शक्ती स्वराज्याची. राणी झाली माझी लक्ष्मी भाग्याची. उखाणा नंबर 10. शिवछत्रपतींच्या राज्यात अवमान नाही कोणाचा. राणी माझी आदर करेन सर्वांचा. तर मंडळी, हे होते काही शिवमय उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशा छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.